Karanja तालुक्यातील कामरगाव येथील रहिवासी असलेले नायक विजय गुलाबराव कानतोडे भारतीय सैन्याच्या 7 मराठा लाईट इन्फंट्रीमधून आपली 17 वर्षांची निर्धारित सैन्यसेवा संपवून दिनांक 31 डिसेंबर 2020 रोजी स्वगृही सुखरूप आले. त्यांचे सेवानिवृत्तीचा दिनांक 31 जानेवारी 2021 होता, परंतु कोरोनाच्या प्रकोपामुळे सैनिकांना त्यांचे ट्रेनिंग सेंटरमध्ये होणारे पेन्शन ड्रिल तात्पुरते बंद करण्यात आल्यामुळे त्यांना थेट घरीच पाठवण्यात येत आहे. नायक विजय कानतोडे 12वीत असताना 2003 मध्ये आपल्या मित्रांसोबत चंद्रपूरच्या भरतीमध्ये सहज गेले असता पहिल्याच वेळेस सर्व निकष पणाला लावून मैदानी आणि शारीरिक चाचणीत ते उतरले आणि पुढे 2-3 महिन्यातच नागपूर रिक्रुटिंग ऑफिसतर्फे घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत पास होऊन त्यांची मराठा लाईट इन्फंट्रीच्या 7व्या बटालियनसाठी नियुक्ती झाली. जानेवारी 2004 ते फेब्रुवारी 2005च्या कालावधीत बेळगाव येथे बेसिक ट्रेनिंग संपवून नायक विजय गुलाबराव कानतोडे यांची चेन्नई, दिल्ली, उरी सेक्टर, जम्मू काश्मीर, गांधीनगर, तवांग, सुरतगड, नौशेरा तसेच कुपवाडा सेक्टरमधील राष्ट्रीय रायफल बटालियनमध्ये 17 वर्ष देशाची अविरत सेवा करून त्यांनी आपल्या पदाला साजेसे काम केले. आपल्या रेजिमेंटच्या कमांडर आणि उच्चपदस्थ अधिकारी वर्गाकडून नेहमीच अभिमानाची थाप आपल्या पाठीवर मारून घेतली आहे. नायक विजय गुलाबराव कानतोडे यांच्या सफल सेवानिवृत्तीपर्यंत त्यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या त्यांच्या पत्नी रुपाली विजय कानतोडे यांचा येथे उल्लेख करणे महत्त्वाचे ठरते. सेवानिवृत्तीनंतर स्वगावी कामरगाव येथे परतल्यावर त्यांची मोठ्या थाटात आणि उत्साहात स्वागत करून त्यांची घरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तालुका माजी सैनिक संघटनेच्या वतीने त्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त अभिनंदन आणि पुढील आयुष्यासाठी सदिच्छा देण्यात आल्या. अक्षय lote, Vidarbha news, Karanja Lad.